कोटी रुपयाच्या घोषणा झाल्या होत्या. मी त्याच्यातले फक्त 46 रुपयाचे काम कोणते चालू आहे ते मुख्यमंत्र्यांनी दाखवावं,
हो राय साहेब, थोडा मोबाईल माग घ्या ना, थोडा माग घ्या ना.
तुमचा मोबाईल येतो सर.
1 लाख रुपये बक्षीस देण्यात येईल. कोणत्याही प्रकारे एकही काम मराठवाड्याचं या संदर्भात मागच्या कॅबिनेटने डिक्लेअर झालेलं सुरू नाही. हे आपण जाऊन तपासू शकता. मी लागलं तर तुम्हाला डिटेल प्रत्येक जिल्ह्यातल्या कामाची यादी, घोषणेची यादी देऊ शकतो.
गोप्रो ठेवलो ना यार खांद्यावर.
जवळपास 100 घोषणा झालेल्या आहे. 46,000 कोटी रुपयाच्या घोषणा चालू आहे. या मराठवाड्यात 46 रुपयाचं सुद्धा काम चालू नाही.
सर, थोडंसं नॉर्मल घ्या ना, पुरे फ्रेममध्ये येतो मोबाईल.
मुख्यमंत्र्यांनी खोट्या पद्धतीनं इथं आपल्यासमोर वक्तव्य केलं.
लिंक पाठवली. अंबादास दानवे बोलतायत सीएम.
बोला.
म्हणजे 1 लाख रुपयाचं बक्षीस आपण जाहीर करतात, मुख्यमंत्र्यांनी कामाला जी घोषणा केली त्याच्या संदर्भात केलेल्या दाव्याचं.
बिलकुल बिलकुल. जे 46,000 कोटीचे काम डिक्लेअर केले 16 सप्टेंबर 2023 रोजी, त्यातलं एक तरी काम चालू आहे का दाखवा, एवढंच माझं आव्हान त्यांना.
मुख्यमंत्र्यांचे चालू कामे दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा.
नाही, मराठवाड्याचं जे 46,000 कोटी रुपयाची जर निधी त्यांनी जाहीर केला होता त्याच्याविषयी सुस्पष्टपणे
अंबादास दानवे. थोडं खाली घे ना, मला दिसेना काहीच.
दिसत
श्वेतपत्रिका जाहीर करा, काय हरकत नाही ना.
तुझं काय काय दिसेना, डोळ्यात येऊ राहिले.
तुम्ही सांगता 29,000 कोटीचे कामं चालू आहे, 16,000 कोटी चालू आहे, 15, याची श्वेतपत्रिका जाहीर करा.
ओके ओके ओके.
मी तुम्हाला दाव्यासहित सांगतो, एकही काम चालू
सुशील, थोडं खाली घे नॉर्मल.
करूया, नक्की करू.
मराठवाड्याला मराठवाड्याचाच मुख्यमंत्री पाहिजे याच्यावरून दिसतंय का? या अशा प्रकरणावरून मराठवाड्याला मराठवाड्याचा मुख्यमंत्री.
हे पण मराठवाड्याला हे गृहीत धरतात.
सर, थोडं प्लीज ना.
मराठवाडा ज्यांनी रजाकाराला पाणी पाजलेलं आहे यांना पाणी पाजणं अवघड काम मराठवाड्याला नाही.
ओएसडीचा फोन आला.
मराठवाडा वॉटर ग्रीडची घोषणा झाली, 8 वर्ष झालं, पूर्ण काही होत नाही, केवळ कागदावर व्यवहार करते.
मराठवाडा वॉटर ग्रीड जे कोकणातून पाणी मराठवाड्याचे वाया जाणार आणायचं होतं, आत्ताशी सर्वेक्षणासाठी वर्षभरानंतर मोठ्या मुश्किलीनं 50 मागण्या केल्यानंतर 60 कोटी रुपये सर्वेक्षणासाठी आले, बाकी काही नाही.
नॉर्मल मागे घ्या सर, थोडं नॉर्मल मागे घ्या.